आज परळीच्या बोधेगावामध्ये सिद्धनाथ देवस्थानाची मूर्तीचा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. परळी हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारं देवस्थान आहे आणि या देवस्थान परिसरामध्ये ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, संप्रदायाचे आणि मंदिर बनवण्याचे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पार पडतात. तसाच आज कार्यक्रम जो आहे तो परळीच्या ग्रामीण भागातील बोधेगावामध्ये सुरू आहे. एक वेगळी माहिती जी आहे ते या देवस्थानासंदर्भातली माहिती घेण्याचा ब- प्रयत्न करूयात. काय माहिती द्याल, कशा पद्धतीमध्ये या कामाला सुरुवात झाली या अ, मंदिराच्या?
या कार्यक्रमाला दोन हजार तेवीसच्या ग्रामपंचायतच्या वेळेस आदरणीय बोधेगावचे लोकनियुक्त सरपंच माऊली तात्या गडदे, आमचा पूर्वीजातचाही सण आहे.
ही जागा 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 वगैरे कोणा दिली पहिले?
ही जागा आमचे मोठे चुलते रंगनाथ शेषराव रुपनर आणि कैलासवासी स्वर्गीय प्रकाश पांडुरंग रुपनर या दोघांनी मिळून या देवाला एक एक गुंठा जागा या ठिकाणी रोड टच दिलेली आहे. आणि त्यानंतर जागा दिल्याच्या नंतर आम्ही सर्व मंडळीने आदरणीय माऊली तात्या गडदे यांना त्यांच्या ग्रामपंचायतच्या वेळेस आम्ही आमचं मंदिरही बांधून तुम्ही द्या असं आम्ही त्यांना म्हटलं आणि त्यांनी ज्यावेळेस त्यांना ग्रामपंचायतीमध्ये गुलाल लागला आणि सिद्धनाथाच्या आशीर्वादाने ते बोधेगाव ग्रामपंचायतचे सरपंच पदी विराजमान झाले. ज्या दिवशी विराजमान झाले त्याच्या त्याच दिवशी भगवान बोधेश्वराच्या या पावन दरबारामधून तात्यांनी किंवा तुमचं मंदिर मी बांधून लगेच देतो आणि मला वाटतं लगेच पंधरा दिवसाला पुष्पपौर्णिमा आली. त्या दिवशी आम्ही सर्व रुपनर परिवारातील ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी यांनी या ठिकाणी या कामाचं भूमिपूजन केलं आणि प्रत्यक्षात आज या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये तात्यांनी जे शब्द दिलता तो पूर्ण केलेला आहे. मला
मंदिर मंदिराची जागा वगैरे देताना घरी ब- चर्चा वगैरे झाली होती, द्यावी का न द्यावी असा काही प्रश्न उपस्थित राहिला होता?
कसं कसं माझ्या मनात आलं ते मी दिले.
माझ्या मनात आलं दिले.
मी कोणाला द्यावी म्हणलो नाही आणि नको म्हणलो नाही.
किती जागा दिली?
एक गुंठा.
माझ्या पुतण्याची एक गुंठा.
माझ्या पुतण्याची.
तुमची तुमची तुम्ही दिलेली. बर, काय तुम्ही किती दिली?
एक गुंठा दिली.
बर, काय चर्चा वगैरे काही झाली कुटुंबामध्ये यावी?
ठरलं आणि लगेच देऊन टाकले, लगेच लिहून बॉन्डवर.
आता ते हे मंदिर काम आता सुरुवात शिखराचं काम पण बऱ्यापैकी झालेलं आहे. कधीपर्यंत हे काम वगैरे पूर्ण होईल?
या सिद्धनाथ देवस्थानचा मीही भक्त आहे, तसा महादेवाचाही भक्त आहे, सिद्धनाथाचाही भक्त आहे. सिद्धरामजी आता म्हणले, परंतु तसं काही नाही. सगळ्यांच्या सहकार्यातून मला काही सद्बुद्धी सुचली आणि मी गेल्या वर्षी मला वाटतं आपण मंदिरातच म्हणलं होतं किंवा आपण बांधण्याचा संकल्प करूया. आपण संकल्प केले केल्याप्रमाणे अजून माझ्या हिशोबाने एक फेब्रुवारी एंडपर्यंत कळसा कळशारोहण कार्यक्रम आम्हाला करावा लागेल. मी त्याचं पूर्ण हे करून पूर्ण तारेचं कुंपण करून सिद्धनाथ देवस्थान म्हणजे खूप श्रद्धास्थान देवस्थान आहे. आताच देवप्पानी सांगितलं की दररोज पूजा अर्चा झाली पाहिजे. आमच्या महादेवाच्या मंदिरामध्ये दर दिवस लोक दर्शन घेतात, तसंच या ठिकाणी सुद्धा येऊन दर्शन घेतील अशी सुद्धा मला शंका नाही. कारण या ठिकाणी आम्ही काल एवढ्या युद्ध पातळीवर लाईट आणली आहे, गावातली लाईट इथं आणली आहे आणि ह्या दोन शेतकऱ्यांनी जी लाईट दिली, आपलं जागा दिली, त्यांचं मी अभिनंदन करतो. कोणी एक गुंठा नाही, एक एका फुटासाठी मारामाऱ्या खेळायलेत. तर ह्या दोन्हीही प्रकाश कैलासवासी प्रकाश पांडुरंग रुपनर यांचे दोन्ही चिरंजीव आणि आमचे रंगाबापू यांनी उदार अंतकरणाने जागा दिली. आज इथं पुढच्या वर्षीपासून सिद्धनाथ यात्रा भरविण्याचा आमचा संकल्प आहे.
काय गावातलं गावात गावातील वातावरण नेमकं कसं आहे सध्या? या देवस्थानाचं काम सध्या चालू आहे, प्रगती.
अतिशय चांगल्या प्रमाणात अ, मी प प्रथमतः माऊली तात्या गडदे यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांना शब्द नसता दिला तर हे शिखर होत नव्हतं आणि हे सभामंडप होत नव्हतं. पहिलं प्रथमतः त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि आमच्या रुपनर कंपनीनं जी काही अ, वर्गणी करता येते त्याप्रमाणे वर्गणी करून हा कार्यक्रम संध्याकाळी जेवणाचा असतो आणि त्याच्यानंतर अ, सांगता होते नीतिनियमच असतो.
नीतिनियम असतो
बघ, मंदिरामध्ये काही सहकार्य वगैरे लागायला लागले सगळे ग्रामस्थ? काही सहकार्य लागायला लागले मंदिरामध्ये? सहकार्य काही लागायला लागले?
नाही नाही नाही
आमच्या रुपनरतर्फेच सहकार्य आहे सगळं आणि बाहेर गोल लागून मुलीने पण पैसे दिलेत आम्हाला कळसासाठी.
या ठिकाणी
या ठिकाणी शिखराचं पूर्ण काम तात्यांनी केलेलं आहे, परंतु कलशाचं जे काय आहे, गावातल्या कन्येचा कलश असतो त्याप्रमाणे गावातील सर्व कन्येने या ठिकाणी फुल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी देणग्या दिलेल्या आहेत. मला एक तात्याच्या बाबतीत म्हणावं वाटतंय, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या चारोळी सर प्रमाणे अभंगाप्रमाणे तात्यांनी दिलेला शब्द पूर्ण केलेला आहे. खरं तर शिखराचं नव्हतं, परंतु त्यांचं खरं तर त्यांचा एक मनाचा मोठेपणा म्हणायचं, कारण वरचं शिखर एकतीस फूट आहे. त्यांनी मंदिर बांधून दिलेला शब्द पूर्ण केला, परंतु त्यांनी शिखराचं एकतीस फूट काम या ठिकाणी चालू आहे. तात्या तुमचं खरं तर कौतुक कर
बोलल्याप्रमाणे वाढलं काम की वाढवलं?
हो, त्यां त्यांनाच मनाने हे केलं. त्या बात म्हणजे ही सुद्धा नव्हतं, त्यामध्ये शिखर बांधायचं सुद्धा नव्हतं. त्यांना काय वाटलं देवानं, त्यांना काय रिद्धी सिद्धी काय म्हणायचं,
म्हणजे प्लेन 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 फक्त छत टाकण्यापुरतंच.
हो तितकीच होती. त्यांनी दिलेलं आश्वासन पुन्हा प्लस मला वाटते रात्रीच त्यांनी काल परवा लाईट सुद्धा लावून देतो म्हणले होते, परंतु रात्री आम्ही काल चोवीस तासाच्या आत लाईट इथं या ठिकाणी उजाडसुद्धा केलेला आहे. त्याबद्दल तात्या तुमचं रुपनर परिवाराच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर ग्रामस्थांच्या आता त्या परत बोलण्याची इच्छा होती.
मी या ठिकाणी आमचे नेते आदरणीय धनंजय मुंडे साहेब, पंकजा मुंडे ताई या दोन्हीच्या माध्यमातून येत्या दोन ते तीन वर्षामध्ये फार मोठं सभागृहसुद्धा आम्ही करणार आहोत, एवढीच या ठिकाणी वचन देतो.
या ठिकाणी पाहिलं गेलेलं आलेल्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया, दुसरीकडे पाहिलं गेलं तर ह्या व- देवस्थानाचं या ठिकाणी काम जे आहे ते चालू आहे. बाकी तरुण पण माझ्यासोबत आहेत, काय प्रतिक्रिया देईल, कसा उत्साह आहे गावामध्ये, सकाळपासून कोण कसे कसे कार्यक्रम पार पडले?
सकाळपासून अ, मूर्तीची भव्य दिव्य अशी गाव सर्व गावातील अ, मिरवणूक काढली व इथं सर्व गावातील पूर्ण तरुण मंडळी व महिला मंडळ सर्वच अशा गावाचा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे या अ, पालखी सोहळ्याला.
किती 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 वेळ मिरवणूक चालली?
दोन दोन तास चालली मिरवणूक, छानपैकी दोन तास मिरवणूक, घोडे वगैरे हे ते. पुढच्या वर्षी आणखी वेगळा सं संकल्प आहे आमचा, आणखी वेगळं काही करायचा हे उत्सव बघून बरं का.
काय तरुणाई देखील सहभागी होते याच्यामध्ये?
सर्व तरुण सहभागी आहेत या कार्यक्रमात, कारण स सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करत आहोत.
म्हणजे या पाहिला गेलं तर या कार्यक्रमामध्ये तरुणांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग दिसून येत आहे आणि दुसरीकडे पाहिला गेलं तर ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर जी उत्सुकता लागली ती उत्सुकता दिसते. आता या देवस्थानाचे प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम कधी होईल आणि दर्शनासाठी हे देवस्थान जे आहे आहे ते कधी खुलं होईल याची चिंता आता त्यांना लागल्याचं पाहायला मिळतंय. आणि महाप्रसादाची सोय जी आहे ती पूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेली. या दरम्यानची आलेली माहिती मात्र शिखराचं देखील काम काही दिवसामध्ये जे आहे ते आता पूर्ण होईल असं देखील समजतंय. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Suraj media, Beed, Parli.